सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टीचे उमेदवार कार्यसम्राट खासदार केंद्रीय राज्यमंत्री कपिलजी पाटील साहेब यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. माननीय महाराष्ट्राचे कार्यसम्राट मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यावेळी उपस्थित होते. तसेच माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री कार्यसम्राट देवेंद्र फडणवीस साहेब उपस्थित होते. शहापूरचे आमदार दौलतजी दरोडा साहेब, भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे साहेब, भिवंडी पश्चिमचे आमदार महेश चौगुले साहेब व कुणबी सेनेचे सेनापती विश्वनाथजी पाटील, शिवसेनेचे उपनेते प्रकाशजी पाटील साहेब, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते बाळाराम चौधरी, मदनबुवा नाईक, भिवंडीचे आरपीआयचे कार्यकर्ते महेंद्र गायकवाड, शिवसेनेचे संघटनेचे ज्येष्ठ नेते बाळाराम भोईर, अशोक सापते, अंबाडी जिल्हा परिषद सदस्य कैलासजी देवासाहेब, जिल्हा परिषद सदस्य गोकुळ नाईक, वाड्याचे ज्येष्ठ भाजपा नेते संदीप पवार, योगेश पाटील, मनसेचे बिडवी साहेब व बबलू शेठ पाटील विवा नेते, भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते रामनाथ पाटील साहेब, संतोष शेट्टी, पी के म्हात्रे तसेच शांताराम पाटील साहेब असे हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. परिस्थिती पाहता कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. मुरबाड, शहापूर, कल्याण, भिवंडी तसेच वाडा येथून हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.
ఢీకొని సవాలని తెగించి నీ వైపు దూసుకొస్తున్న.